गुड मॉर्निंग माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तसेच माझे जे सबस्क्राईब आहेत त्यांना पण माझा गुड मॉर्निंग आणि साष्टांग नमस्कारसुद्धा. आज आपल्यासमोर एक नवीन विषय घेऊन आलेली आहे. नवीन विषय म्हणजे खूप असा नवीन विषय नाही आहे, पण मला तरी वाटलं की सर्वांसमोर शेअर करून सर्वांचे काय विचार आहेत तर ते आपल्याला माहीत होतील, ह्याकरिता मी म्हटलं चला आपले विचार आपल्या सबस्क्राईब आणि यूट्यूबवरील सर्वांना आपले विचार शेअर करावे म्हणून मी ह्या नवीन विषय आपल्यासमोर मांडत आहे. तर मला हे सांगायचं आहे की महिलांनी एकटं जगणं चांगलं की जोडीदारासोबत जगणं चांगलं, ह्या विषयावर बोलायचं आहे. तर यावर तुमचं काय मत आहे तर मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. बघा, मला म्हणायचं आहे की एखादी स्त्री आपल्या पुरुषासोबत जीवन काढते आणि अचानक कोणता हादसा होते आणि स्त्री पुरुषाचा साथ सुटतो. साथ सुटल्यानंतर ती पत्नी किंवा ती स्त्री एकटी पडते. तर ती एकटी पडलेली स्त्री तिच्यासोबत असलेली फॅमिलीसोबत आपला वेळ काढते. फॅमिली म्हणजे त्यांचे मुलं बाळं किंवा त्यांची आणखी काही जी फॅमिली असते त्यांच्यासोबत ती आपला वेळ काढते. पण नशिबाने काय होते की मुलं मोठे होऊन जातात, मुलं मुली मोठे होऊन जातात, त्यांचे लग्न होऊन जातात, ते आपल्या संसाराला लागतात. त्यानंतर स्त्री पुन्हा एकटी पडते. ती एकटी पडलेली स्त्री मनाने तुटून जाते. मनाने तुटल्यानंतर ती एकटी जेव्हा राहते तेव्हा तिच्या मनामध्ये विविध प्रकारचे प्रश्न येतात. विविध प्रकारचे प्रश्न येतात म्हणजे की आपण काय केलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, आपल्याला आधार पाहिजे. आधार म्हणजे पुरुषाचाच आधार असं नाही. ज्या महिलांना फॅमिलीचा चांगला आधार मिळतो किंवा त्यांच्या मुलामुलींचा चांगला आधार मिळतो तोपर्यंत मनात कोणते विचार येत नाही. पण ज्या वेळेस काही कारणास्तव परिवारामध्ये मतभेद होतात किंवा मुलामुलीमध्ये मतभेद होतात, मुलं मुली आपला परिवार, आपली फॅमिली आणि आपलं जीवन, आपलं आयुष्य जगत असतात, त्यावेळेस ती स्त्री पुन्हा एकटी पडलेली असते. त्यावेळेस मनामध्ये नाना तऱ्हेचे विचार येतात की आपण कसं जगलं पाहिजे. एकटं जगणं म्हणजे मरून मरून जगणे असं आहे. असं नाही की जगामध्ये सिंगल महिला नाहीत, सिंगल महिला आहेत, सिंगल महिला जगत आहेत, परंतु त्यांना कुणाचा ना कुणाचा पाठिंबा असतो, कुणाचा ना कुणाचा आधार असतो. त्या आधारावर त्या महिला जगत असतात. पण ज्या महिलांना काही आधार नाही, त्यांच्या स्वभावामुळे म्हणा किंवा काही गलतफहमीमुळे म्हणा, नाते रिश्ते तुटत असतात. नाते रिश्ते तुटत असतात म्हणजे नाते रिश्ते काही दूर जात असतात. त्यावेळेस ती जेव्हा एकटी जगत असते, त्यावेळेस तिला नाना प्रकारचे विचार येत असतात की आपल्याला काय झालं तर आपण कोणाला शेअर करणार? आपण परिवाराजवळ शेअर करू शकत नाही, आपण परिवाराला सांगू शकत नाही. त्यावेळेस कोणती गोष्ट सांगायची असली तर एकदम मैत्रिणीचा आधार घ्यावा लागते किंवा एखादा मित्र असला त्याचा आधार घ्यावा लागते. एखादा मित्राचा आधार जर घेतला आणि त्याच्याजवळ, मित्राजवळ आपण कोणते आचार विचार शेअर केले किंवा जर त्याची आपण मदत जर घेतली, ते आपली फॅमिली किंवा आपण राहतो त्या लोकॅलिटीमध्ये नावं ठेवले जातात. मग त्या महिलेने आपले सुखदुःख कुठे शेअर करावे, मनातल्या भावना कुठं व्यक्त कराव्या? मैत्रिणी आहेत, ठीक आहे, मैत्रिणी पण आहेत, तर त्या सर्व मैत्रिणींना आपले आपले परिवार आहेत, त्यांच्या पण काही फॅमिली आहेत, काही अडचणी आहेत, त्यांच्या पण अडचणी आहेत. तर आपण एखादी वेळेस सांगतोच मैत्रिणीजवळ, असं नाही की नाही सांगत म्हणून. पण काय झालं की स्त्रियांनी मरून मरून जगावे की कोणाचा साथ घेऊन चार दिवस जगलं पाहिजे? अगर जगायचं आहे तर कुणाचा नाही कुणाचा साथ आवश्यक आहे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते ते सांगा. मला हे म्हणायचं नाही आहे की साथ म्हणजे स्त्रीला पुरुषाचाच साथ हवा आहे असं काही नाही. स्त्रीला स्त्रीचा साथ सुद्धा आवश्यक असला आणि जर स्त्रीला स्त्रीचा साथ असला तर त्या स्त्रीला पुरुषाची गरज भासत नाही. मग ती स्त्री फॅमिलीतली असो की कोणतीही स्त्री असो, तिला जर पूर्ण साथ मिळाला, फिरण्याकरिता साथ, सुखदुःख सांगण्याकरिता साथ, सर्व गोष्टीसाठी अगर साथ मिळाला तर तिला पुरुषाची गरज भासत नाही, असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते तर तुम्ही कमेंट्सद्वारे सांगा. एखाद्या स्त्रीला परिवाराची जिम्मेदारी आली किंवा तिच्या डोक्यावर जर जिम्मेदारी असली, तोपर्यंत त्या स्त्रीला कोणताही विचार येत नाही. तिला फक्त आपली जिम्मेदारी पार पाडायची असाच विचार असतो. पण सर्व जिम्मेदारी पार पाडल्याच्या नंतर आता आपण एकटं जगावं की मरू मरू जगावं? एकटं जगणं म्हणजे आजच्या जमान्यामध्ये मरू मरू जगणे आहे. तर आपण हे मरू मरू जगत राहिलं तर हे सर्वांना पसंत पडते, कारण की आपलं काही काम नसते आता, कारण की असली तरी ठीक, नसली तरी ठीक. ज्या व्यक्तीला वाटते की हिला काही होऊ नये, ती व्यक्ती आपले किती गुन्हे झाले तरी ती व्यक्ती आपल्याजवळ येऊन आपल्याला आधार देईल. आणि ज्या व्यक्तीला वाटते का हिची आता काही गरज नाही, ही असली तरी बरं नसली तरी बरं, ती आपल्या चुका नसून ती आपल्या चुका शोधून आपल्या दूर जात असते, यात काही वाद नाही. तर जेव्हा स्त्री एकटी पडते तेव्हा तिला असं वाटते की नाही, माझ्यासोबत कोणीतरी पाहिजे. कोणीतरी पाहिजे म्हणजे वयानुसार आपल्याला साथ हवा असतो. वयानुसार म्हणजे आपल्या 50च्या नंतर आपल्याला शारीरिक सुखाची गरज नसते, आपल्याला मानसिक सुखाची गरज असते. मग मानसिक सुख स्त्रीद्वारे मिळो, पुरुषाद्वारे मिळो, मैत्रिणीद्वारे मिळो, कोणाच्याही द्वारे मिळो, पण आपल्याला शारीरिक सुखापेक्षा मानसिक सुखाची जास्त गरज असते. त्यामुळे आपले मन इकडे तिकडे भटकत असते आणि त्या भटकत्या वेळेमध्ये अशा वेळेस जर आपल्याला कुणाचा साथ मिळाला तर ठीक, नाहीतर आपलं मन भटकायला वेळ लागत नाही किंवा त्या चिंतेमुळे आपली तब्येत बिघडायला वेळ लागत नाही. तब्येत जर बिघडली तर आपण जागेवरच पडणार असं होऊन जाते. म्हणून आपली तब्येत बिघडू नये म्हणून आपल्याला आपलं सुखदुःख शेअर करायला किंवा आपलं मनातलं कोणी सांगायसाठी किंवा आपल्याला कुणाच्या सुखाच्या दोन शब्दासाठी आपली तळमळ सुरू असते. त्या तळमळीमध्ये एखादी आपल्या आयुष्यात एखादी व्यक्ती येऊन गेला आणि तो आपलं सुखदुःख ऐकत आहे किंवा आपल्याला प्रेमाचे दोन शब्द देत आहे, तो व्यक्ती आपल्याला हवा हवासा वाटतो. असं जरुरी नाही की तो पुरुषच असेल किंवा स्त्री असेल. स्त्री पण आपल्या मनातले गोष्टी ओळखून जर आपल्याला काही मदत करत असेल, पण ती स्त्री आपल्याला हवी हवीशी वाटते. आणि पुरुषसुद्धा आपल्या मनातल्या गोष्टी समजून घेऊन आपल्यासोबत दोन शब्द प्रेमाचे जर बोलत असेल तर तोही व्यक्ती आपल्याला हवा हवासा वाटतो. व्यक्ती हवा हवासा वाटतो, त्यामुळे आपण त्याच्याजवळ आपले सुखदुःख शेअर करतो. म्हणून म्हणजे आपल्या मनातले ओझे आपण दुसऱ्याजवळ शेअर करतो, म्हणजे आपल्या मनातले ओझे हलके करतो, म्हणजे आपले मानसिक टेन्शन कमी करतो. अशा वेळेस काय होते की आपल्याला असं वाटते की आपलं तर आजचं टेन्शन कमी झालेलं आहे, कारण की आपण आपल्या मनातले दुःख दुसऱ्याला सांगितले आहे, आपण आपल्या मनामध्ये जे ओझे होते ते आपण दुसऱ्याला सांगितले आहे. आज तर माझं मन हलकं झालेलं आहे, पण उद्या पुन्हा माझ्या डोक्यावर तेच टेन्शन येणार आहे, उद्या माझ्या मनात असेच विचार येणार आहेत आणि उद्या पण मी एकटीच पडणार आहे. अशा वेळेस आपल्याला असं वाटते की नाही, माझ्याजवळ एक व्यक्ती असा पाहिजे की 24 तास माझ्याजवळ राहायला पाहिजे आणि आपले सुखदुःख मी त्याला शेअर करत राहणार, त्याच्यामुळे मला कोणतं मानसिक टेन्शन येणार नाही आणि माझ्या मनामध्ये कोणता असा बोज राहणार नाही, माझ्या आयुष्याचे दिवस वाढतील, मी थोडं जास्त जगायला लागेल असं वाटते. यावर तुमचं काय मत आहे तर मला सांगा. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की आपण आपल्या जगण्यासाठी एखादी जोडीदार निवडला तर याच्यात गलत काय आहे? आपल्याला जगण्यासाठी एक जोडीदार पाहिजे. जोडीदार म्हणजे पुरुषच नाही, स्त्री पण राहू शकते, पण स्त्री जोडीदार भेटणं खूप कठीण आहे. पण एखादी पुरुष जोडीदार मिळू शकते, ज्या पुरुषाला पण स्त्री जोडीदाराची गरज आहे. असा जर जोडीदार शोधला तर त्यामध्ये वाईट काय आहे? त्यामध्ये आपण खराब आहोत का? आपण बदचलन आहोत का? आपण काही वाईट करत आहोत का? कारण आपल्यावर आपल्या जिम्मेदाऱ्या संपल्या, आता आपल्याला थोडं आयुष्य जगायचं आहे, पण असं वाटते की कोणाच्या तरी सानिध्यात राहून आपण आपलं जीवन जगलं पाहिजे, यासाठी जोडीदार निवडायचा असतो. तर हे जोडीदार निवडणं चुकीचं आहे का हो? की याला नालायकपणा म्हणतात का? का याला बेशरम म्हणतात का? काही काही लोकांचं म्हणणं आहे, जोडीदार निवडणं म्हणजे ही नालायकपणा आहे, ही बेशरमपणा आहे, ही अति बेशरम आहे असं म्हटलं जाते. हे खरं आहे का? आणि एकटं मरून मरून रोज जगत गेलं तर ही इमानदारीचे लक्षण आहेत का? म्हणजे मरून मरून जगलं तर ती बाई इमानदार, आणि एखाद्या जोडीदारासोबत जर जगण्याचा विचार केला तर ती बाई नालायक, बेशरम होऊ शकते का? असे माझे विचार होते, तर मी आपल्यासमोर मांडले. यावर तुमचं काय मत आहे तर तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा.